जंगलामध्ये कत्तलीसाठी अज्ञात तस्करांनी गुरे बांधून ठेवल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार मध्यरात्री पोलीस पथकाने कारवाई करत खाजगी गाडीमध्ये गुरे भरण्यास सुरुवात करताच अंधारामधून अचानक तुफान दगडफेक झाली. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिरपूर तालुक्यातील पळासनेर भागात हेंद्रापाडा गावच्या नजीक जंगलामध्ये कत्तलीसाठी अज्ञात तस्करांनी गुरे बांधून ठेवल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. यावेळी घटनास्थळी सुमारे 50 जनावरे बांधून ठेवल्याची बाब निदर्शनास आली. वेळ रात्रीची होती, सर्वत्र अंधार होता. ही सर्व जनावरे एका नाल्याच्या पात्रामध्ये बांधून ठेवण्यात आली होती. त्यामुळे पोलीस पथकाने पंचनाम्याची कारवाई करून गुरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी खाजगी वाहनांना पाचारण केले. दरम्यान पोलीस अधीक्षक धिवरे हे धुळे शहराकडे रवाना झाले. गुरे जप्त करून ती सुरक्षित ठिकाणी हलवण्याची कारवाई मध्यरात्रीपर्यंत सुरू होती. पोलीस पथकाने खाजगी गाडीमध्ये गुरे भरण्यास सुरुवात करताच अंधारामधून तुफान दगडफेक सुरू झाली. या दगडफेकीमुळे सांगवी पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या जीपच्या काचेचे मोठं नुकसान झाले. त्याचप्रमाणे खाजगी आयशर गाडीचा चालक देखील जखमी झाला. या प्रकारामुळे पोलीस पथकाने बचावात्मक पवित्रा घेऊन गुरांना हलवण्याचं काम केलं. दरम्यान रात्री उशिरा या संदर्भात सांगवी पोलीस ठाण्यात रिंजड दुर्गा पावरा, राकेश रिंजड पावरा, मुकेश रिंजड पावरा, टेम्पो पावरा, राजेश पावरा व अन्य 5 ते 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान दगडफेक करणारे हे आरोपी मध्य प्रदेशातील बक्तर या परिसरातील राहणारे असून त्यांना अटक करण्यासाठी आता पथके रवाना करण्यात आली आहेत.